सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे चिमणी. आमच्या लहानपणी शाळेतल्या मधल्या सुट्टीत एक्स्ट्रा स्ट्रॉंगची गोळी घ्यायला अधूनमधून कधीतरी आम्हा मैत्रिणींच्या आया पैसे देत असत. मग चिमणीच्या दाताने तोडून आम्ही मैत्रिणी त्या शेअर करीत असू. 10-12 दिवसांपूर्वी गप्पा मारताना मी रोहिणला जुन्या आठवणी सांगत होते. ती गोळी खाल्ल्यानंतर हा हा असं करत तोंडातल्या गारव्याची मजा घेणाऱ्या आमच्या ग्रुपचं चित्र डोळ्यासमोर तरळून गेलं सांगताना. What, English नावं असलेली गोळी आजी तुझ्या चाइल्डहूडमध्ये? रोहिणच्या चेहऱ्यावरचं बारीकसं हास्य नि नजरेतला अविश्वास बघताना मला गंमतच वाटली. तेवढ्यात गोळीचं नाव इंग्रजी होतं हे बरोबर पकडलं त्यानं. हो मग, वाटलं काय तुला? गोळी खाऊन झाली की मुद्दाम वर पाणी प्यायचो. पाणी इतकं गार लागायचं, मज्जाच. पण गार पाणी हवं तर फ्रीजमधलं घ्यायचं, गोळीवर का? त्यात काय मज्जा? अशी रोहिणची जराशी कन्फ्युजलेली नजर पाहिली नि त्या काळी सर्रास सगळ्या घरात फ्रीज नसत हे सांगून त्याला अजून गोंधळात टाकण्याचं मी टाळलंच. आजी, चिमणीच्या दाताने म्हणजे त्या शॉपकीपरकडे पाळलेल्या चिमण्या होत्या? माझ्या हातात खडीसाखरेचा तुकडा होता. तोच तोडण्याच्या प्रात्यक्षिकासह मी म्हटलं, अरे नाही, गोळी अशी साईडच्या दाताने हळूच तोडायची, जीभ न लावता, शक्यतो ओली होऊ न देता. ही ॲक्शन म्हणजे चिमणीच्या दाताची. ती एकदम ॲक्सेप्टेड होती. गोळी तोडली की दोन भाग होत असत गोळीचे, चिमणीसारखे छोटे, पण शेअर करण्यात मोठी मज्जा येई. आजी, गोळीचे पार्ट्स चिमणीसारखे छोटे आणि मजा मोठी? Sounds unbelievable. खरं सांगू का, शेअर करून खाण्यातच खरी मज्जा यायची. ते जाऊ दे, तुला आमची शाळा बघायला आवडेल का? तू येणार का माझ्याबरोबर? येस आजी, पण तिकडे चिमण्या असतील? मी फक्त पीक पाहिलं आत्तापर्यंत स्पॅरोचं, खूप वेळा. आपण ही लहानपणी राहायचे त्या चाळीतही जाऊ. जुन्या चाळीच्या वळचणीला असतील कदाचित चिमण्या, बघायला मिळतील आपल्याला. काय म्हटलंस, वळचण? खरं तर इमारतींच्या रचना बदलल्या, कौलं गायब झाली, ज्या वळचणी अभावी चिमण्यांची संख्या कमी झाली ती वळचण फक्त शब्दातून समजवण्यात जरा अडचण येईल असं वाटलं. त्यापेक्षा प्रत्यक्ष साईटवर दाखवू असा विचार करून मी म्हटलं, रोहिण, ठरलं तर मग आपण उद्याच जाऊ तिथे, मी तेव्हाच तुला दाखवेन वळचण. काय?
ठरल्याप्रमाणे आमची दुक्कल निघाली दुसऱ्या दिवशी आणि तीही बसमधून. माझं माहेर नि शाळा दोन्ही मध्य मुंबईत. त्या निमित्ताने बस अनुभव देता येईल नातवाला या विचाराने निघालो आम्ही. पाळण्यावरच्या चिमण्यांमध्ये बघत बघत मस्त हातपाय उडवत खेळत राहतो नातू माझा. तेवढ्या वेळात पटकन दोन चार कामं उरकायची. पुढच्या सीटवर बसलेल्या दोन आज्यांपैकी एका आजीचा आवाज. आपल्या मैत्रिणीला नातवाविषयी सांगताना अंमळ मोठा झाला होता. नि लगेच इकडे आजी, बाळाच्या पाळण्यावर चिमण्या, त्याही घरात? माझ्या कानाजवळ येऊन विचारलं तरी रोहिणच्या डोळ्यातलं आश्चर्य मावत नव्हतं हे जाणवत होतं मला. अरे खऱ्या नाही, चिमणाळ्यातल्या. लहानपणापासून ही अशी दोस्ती व्हायला सुरुवात होते चिमण्यांशी. आता चिमणाळं म्हणजे काय हा प्रश्न येणारच हे माहीत नसल्याने सगळं सविस्तर एक्सप्लेन करतच होते. तेवढ्यात खिडकीतून बाहेर बघणाऱ्या रोहिणने माझा हात घट्ट पकडून माझं लक्ष वेधलं. आजी, ते बघ ते बघ, तिथून स्मोक येतोय, आग लागली आहे की काय? नाही नाही, तो धूर ते चिमणीतून येतोय, तिथे टेक्स्टाईल मिल आहे. आजी, व्हॉट? एवढ्या मोठ्या टॉवरला मराठीत चिमणी म्हणतात? टिल नाव सगळ्या लहान लहानांशी रिलेट करत होतीस तू चिमणीला. मुद्दा बरोबरच होता त्याचा. आणि तो कॅचही इतका पटकन करतो की माझी विकेट सांभाळताना मला अतिशय सावध राहावं लागतं. मग शांतपणे थोडी नेटवरच्या फोटोंची मदत घेऊन मिलच्या चिमणीबद्दल समजावून सांगितलं तेव्हा कुठे स्वारीचं समाधान झालं. माझी शाळा वगैरे बघून आम्ही आमच्या चाळीच्या आवारात पोचलो. सध्याच्या रिडेव्हलपमेंटच्या लाटेत 5पैकी 4 चाळींचं पुनरुज्जीवन झालं असलं तरी एक चाळ मात्र पाहायला मिळाली. त्या ती मजली चाळीतल्या कॉमन गॅलऱ्या, उतरती कौलं, सगळंच रोहिणसाठी म्हणजे अगदी अमेझिंगच या शहरात सदरातलं. कौलाच्या खालची वळचणीची जागा अगदी साग्र संगीत दाखवताना सुदैवानं चिमणीचं एक घरटंही बघायला मिळालं. आजी, पण चिमणी तर दिसत नाहीये. अरे, पिल्लांसाठी तिलाही दाणे वगैरे गोळा करायचं काम असतं ना, संध्याकाळी बरोबर येईल बघ घराकडे. अरे निलिमाताई, माझं नाव माहेरचं नाव बरं का आहे. Great surprise. तू कशी काय? हा नातू वाटतं.
चाळीतल्या गोरेकाकांचा मुलगा, मुलगा कसला आता आजोबा झाल्याचं लक्षात येत होतं कडेवरच्या छोटीकडे बघून. मला आणि रोहिणला बघून थबकलाच एकदम. हो हो, माझी शाळा, चाळ, वळचण, निघरटं, चिमणी इत्यादी गोष्टी पाहण्याचा दौरा काढलाय आज. नेमक्या चिमण्या काही दिसल्या नाहीत बघ. चल घरी, आता त्याशिवाय काही सुटका नाही तुझी. पाखरांचं पाणी प्यायचं तर लटकवलंय मी गॅलरीत, तिथे मिळेल बघायला कदाचित. चाळीतले जुने शेजारी, ते नातं वेगळंच असतं. गोऱ्यांच्या घरून आम्ही निरोप घेऊन निघालो तेव्हा अंमळ उशीरच झाला, पण खरोखर दोन चिमण्या येऊन पाणी पिऊन गेल्या ते बघायला मिळाल्यामुळे रोहिणची स्वारी अगदी खुशीत होती. परतताना थोडी गर्दी वाढली, बसमधली नाही म्हटलं तरी, पण आता काय करणार, संध्याकाळची वेळ होती ना, त्यामुळे ट्रॅफिक जास्ती होता. आमच्या बाजूच्या सीटवरचे दोन आजोबा मित्र गावच्या जुन्या आठवणीत रंगले होते. काय मज्जा असायची गावी लहानपणी. रात्रीची जेवणं तशी लवकरच, नंतर चिमणीच्या प्रकाशात आजी गोष्ट सांगायची, त्याचं कोण आकर्षण. एक आजोबा दुसऱ्या आजोबांना सांगत असताना चिमणी शब्द नेमका टिपला रोहिणना. आजी, चिमणी आणि प्रकाश, चिमणी आणि धूर, सगळंच इंटरेस्टिंग आहे, नीट सांग की ग. मग त्या काळी कंदिलाच्या आकाराच्या पण छोट्या कंदिलाला चिमणी म्हणून कसे आणि कुठे वापरायचे ते नीट सांगितलं. झालंच तर किचनमधल्या एक्झॉस्ट अरेंजमेंटलाही कसं चिमणी हेच नाव आहे हे सुद्धाही सांगितलं. तेव्हा रोहिणचा अगदी ऐकावं ते नवलच असा चेहरा झाला. घरी पोचल्या पोचल्या पोचपावती आलीच रोहिणकडून. आजी, तुझी मराठी लँग्वेज भारी आहे गं, सगळं स्मॉल म्हणजे चिमणीसारखं, असं वाटतंय तोवर एकदम टॉवरवाली चिमणी आली. सही मज्जाच आली आज. Thank you आजी. चल, आजीला कधी कोणी thank you म्हणतात का रे? दिवसभराच्या ॲक्टिव्हिटीमुळे रोहिणचा चेहरा चिमणी एवढा झाला होता खरं तर, पण झोपायला गेला तेव्हा खुशीत होती स्वारी. चिमणी एवढ्या लहानशा पक्षाशी आपलं अगदी पाळण्यात असल्यापासूनचं नातं असतं नाही? मग ते चिमणाळं असो की जेवणातला चिऊताईचा घास, किंवा आपण लहानपणापासून ऐकत आलेल्या गोष्टीतल्या थांब बाळ माझ्या बाळाला तीट लावते असली बोलणारी चिमणी असो. छोट्याशा चिमणीबाबत एवढं मोठं डिस्कशन रोहितबरोबर झालं त्याचं मलाही खूप समाधान वाटलं. इतकं जिव्हाळ्याचं नातं असलेल्या चिमणीचा डे साजरा करावा लागतोय. आताशा या गोष्टीचं वैषम्य न वाटू देता आजच्या इंटरनॅशनल चिमणी डेला या सगळ्या प्रसंगांची गुंफण करून छोटी संवादकथा लिहिली, अर्थातच चिमणी डे साजरा करायला.
तर अशी ही चिमणीची गोष्ट. उद्या अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय मंडळी.